जातनिहाय जनगणना करण्याची अनेक व्यक्ती, संस्था आणि संघटना गेल्या अनेक दशकापासून सातत्याने मागणी करत आहेत. त्यातच केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. याच निर्णयामध्ये बऱ्याच वर्षी प्रलंबित व मागणी केला जाणारा जातिनिहाय जनगणनेचाही निर्णय समावेश आहे. मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बैठकीत काय काय झाले याचा आढावा माध्यमांसमोर मांडला आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकारने जातिनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती दिली. नेमकी ही जनगणना का केली जाणार आहे या संदर्भात आज आपण माहिती पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम जातिनिहाय जनगणना म्हणजे काय ते पाहूया. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर जातीच्या आधारावर जनगणना म्हणजे जातिनिहाय जनगणना याचा अर्थ आहे. देशात दर दहा वर्षांनी एकदा जनगणना केली जाते. त्यामधून देशाच्या एकूण लोकसंख्येची माहिती मिळते. त्याचबरोबर सरकारला विकास योजना तयार करण्यास मदत मिळते. कोणत्या घटकाला किती हिस्सा मिळावा, कोणते घटक अद्याप वंचित आहेत, या सर्व गोष्टींची माहिती जनगणनेतून मिळते. आता यापुढील राष्ट्रीय जनगणनेत नागरिकांना त्यांची जात देखील विचारली जाईल. त्यानंतर कोणत्या जातीचे नागरिक किती आहेत हे स्पष्ट होईल. देशात जातिनिहाय जनगणनेची मागणी अनेक दशक जुनी आहे. जातीच्या आधारावर सरकारी नोकरीमध्ये आरक्षण देणे तसेच गरजवंतांना सरकारी योजनांचा लाभ पोहोचवणे हा याचा मुख्य उद्देश आहे. सामाजिकदृष्ट्या दुर्बल, वंचित, अपेक्षित घटकांच्या विकासासाठी सरकारला अधिक निधी प्रदान करता येईल. त्यामुळे मागास समाज घटकांचा शैक्षणिक व आर्थिक स्तर उंचावण्यास मदत होईल आणि सामाजिक समता प्रस्थापित करण्याचे ध्येय अधिक वेगाने साध्य करता येईल. तसेच जातिनिहाय जनगणना नसल्यामुळे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती वगळता इतर जातीच्या लोकसंख्येच्या आर्थिक, सामाजिक स्थितीबाबत स्पष्ट माहिती उपलब्ध होत नव्हती. त्यामुळे याचा परिणाम ओबीसी समाजासह अन्य इतर समाज घटकांनाही भोगावा लागत होता, असे सरकारचे मत. आता आपण याआधी विरोधकांची काय मागणी होती ते पाहूया. गेल्या अनेक दिवसापासून विरोधकाकडून देशात जातिनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी केली जात आहे. विशेष म्हणजे काँग्रेससारख्या देशातील महत्त्वाच्या विरोधी पक्षाने हा मुद्दा चांगलाच उचलून धरला होता. लोकसभा निवडणुकीत महाआघाडीने याला प्रचाराचा मुद्दा बनवला होता. आम्ही सत्तेत आलो तर देशभरात जातिनिहाय जनगणना केली जाईल, असे आश्वासन विरोधकांना दिले होते. या सरकारने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ते पाहूया. ही मागणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या दूरदृष्टीपूर्ण आणि संवेदनशील नेतृत्वामुळे पूर्णत्वास जाऊ शकले, असे ते म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय समाजातील सर्व घटकांना विकासाच्या समान संधी उपलब्ध करून देईल. तसेच फडणवीस असे म्हणाले, शेवटच्या घटकापर्यंत जर सामाजिक न्याय पोहोचवायचा असेल तर जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातून समाजात कोण मागं राहिलं याचा इम्पेरिकल डेटा देखील समोर येईल. त्यामुळे आपल्याला योग्य लोकांना योग्य सवलती देऊन देशाला उंचावण्याचे काम करण्यात येईल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.